एक वर्षान लय हर्षान आला सोयरा दिनाचा. चला करूया स्वागत सारे रे माझ्या लाडक्या गणाचा. देवी देवतांचा वरदान दिले प्रथम पूजेचा मान. देवी देवतांचे वरदान दिले प्रथम पूजेचा मान. ऋषी मुनी ते सत्यजन सारे गाती त्यांचे गुणगान. ऋषी मुनी ते सत्यजन सारे गाते त्यांचे गुणगान. भद्रपदाच्या चतुर्थीला त्यांचा दिवस मानाचा. भद्रपदच्या चतुर्थीला त्यांचा दिवस मानाचा. चला करूया स्वागत सारे माझ्या लाडक्या गणाचा. एक वर्षान लय हर्षान आला सोयरा दिनाचा. चला करूया स्वागत सारे रे माझ्या लाडक्या गणाचा. वाहुनी दुर्वा जास्वंदी फुल फुल घरोघरी गणाला पूजाला. वाहू दुर्वा जास्वंदी फूल घरोघरी गणाला पूजाला. गरीब श्रीमंताचे मिळून सारे सिद्धी आनंदी सणाला. गरीब श्रीमंत मिळून सारे सिद्धी आनंदी सणाला. एक वर्षान लय हर्षान आला.